आलो त्यांच्यासाठी सह्याद्रीचा अनवट स्वाद. प्रेक्षकांना नमस्कार, मी प्रथमेश पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या अनवट स्वादमध्ये घेऊन आलो आहोत एक नवीन छान सुंदर रेसिपी, सुंदर जागा, सुंदर माणसं, सुंदर शेफ, अर्थात तुमच्यासारख्या छान सुंदर प्रेक्षकांसाठी. तर प्रेक्षक हो, मला एक प्रामाणिकपणे सांगा, केक कोणाला आवडत नाही हो? अहो, सगळ्यांचा वीक पॉईंट म्हणायला फक्त लहान मुलांकरता, पण खातात सगळे मिटक्या मारून बरं का, अगदी आबाल वृद्ध स्त्री पुरुष सगळेजण. कोणाला विदाऊट क्रीम आवडतो, कोणाला विथ क्रीम, कोणाला विदाऊट एग, कोणाला विथ एग, वेगवेगळ्या प्रकारचे केक सगळे ताव मारून खातात. अहो अर्थातच मग आपल्या अनवट स्वादमध्ये अनवट स्वाद खऱ्या अर्थाने असलेला केक कसा काय बरं आम्ही दाखवणार नाही? तो दाखवण्यासाठीच आज आम्ही पुन्हा एकदा आलो आहोत भारती विद्यापीठमध्ये, अर्थात नवी मुंबईतल्या भारती विद्यापीठ येथे त्यांच्या हॉटेल मॅनेजमेंट फॅकल्टीमध्ये. चला तर मग आजचा केकमधील अनवट स्वाद काय तो आपण जाणून घेऊया. सौरभ नमस्कार.
नमस्कार.
येस, आमच्या कार्यक्रमात तुझं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, thank you
Bharti विद्यापीठमध्ये आम्ही खूप छान छान रेसिपी बघतोय, बघितलेल्या आहेत आणि तुमच्यासारखे गुणी टॅलेंटेड लोक असताना त्याची काही इथे वानवा नसेलच.
thank you.
प्रेक्षकांना मी सुरुवातीला सांगितलं आहेच की आपण केक बघतोय, एक अनवट स्वाद असलेला केक. तर तू आता सांग की नक्की अनवट स्वाद असलेला केक म्हणजे आज प्रेक्षकांना तू काय दाखवणार आहेस?
मी आज बेक चीज केक दाखवणार आहे.
Bake cheese cake, wow, okay,
तो आपण बिस्किटाने बनवणार आहे.
बरं, अच्छा, bake cheese cake with biscuits, बरोबर? सर नामकरण झालं बघ तुझ्या डिशचं. तर मग मला सर्वप्रथम सांग की याच्यामध्ये साहित्य, इन्ग्रेडियंट्स काय काय आहे?
ह्याच्यात मारी बिस्किट वापरलेलं आहे. तुम्ही कोणतं पण वापरू शकतात, तुम्हाला जे आवडेल ते.
ओके, बरं चालेल.
किंवा हे आपण हंकड आहे,
पण म्हणजे ते मैदा तर असलं पाहिजे असं की काय कुठलंही चालू शकतं?
कुठचं पण चालतं, डायजेस्टिव्ह बिस्किट चालू शकतो.
चालू शकतं ना? ओके, बरं, पुढे अजून काय काय?
हे आपण हंकड आहे. ॲक्च्युली बेक चीज केकमध्ये तो जापानचा फेमस डिश आहे. त्याच्यात आपण फिलाडेल्फिया चीज वापरतो. ते बाहेर तुम्हाला साडेचारशे रुपयाने भेटतं.
अच्छा, ओके,
तर त्याच्याऐवजी आम्ही नवीन इनोव्हेटिव्ह त्याच्यात केलं आहे. तर त्याच्यात आम्ही हंग केलेलं दही वापरलं आहे, टांगून ठेवलेलं रात्रभर.
अच्छा, काय नाव काय याचं?
हंकड आहे, दही आहे, दही आहे, टांगून ठेवलेलं रात्री रात्रीभर टांगून ठेवलेलं दही.
हंकड. अच्छा, हंकड प्रकारचं म्हणजे आपण ते चक्का ज्या पद्धतीने तो बांधून ठेवतो, एक प्रकारचा चक्का.
हां, चक्का येतो, एक एक प्रकारचा चक्का.
अच्छा, बरं बरं बरं, अच्छा, बरं, अजून?
हे कंडेन्स मिल्क आहे, एक अंडं, vanilla essence, fresh cream आणि बटर.
हम्म हम्म okay ओके,
हे आपण स्ट्रॉबेरी गार्निशसाठी आणि हे स्ट्रॉबेरी कंबोट आहे. ह्याच्यात आपण अर्धी वाटी साखर आणि चार पाच स्ट्रॉबेरी कट करून स्ट हे करून घेऊ.
हम्म हम्म अच्छा, ते ते घेतलेलं आहे त्याच्यामध्ये करून ते ऑलरेडी.
हां, ऑलरेडी करून घेतलेलं आहे मी.
अच्छा, हे पण गार्निशिंगसाठी वापरतो.
हे गार्निशिंगसाठीच वापरणार आहे.
Okay, great. तर आपल्याला साहित्य कळलेलं आहेच, आता कृती बघूया. सुरुवातीला काय करायचं?
सर्वप्रथम आपण बटर पॅनमध्ये वितळून घेऊ.
हम्म चला, बटर पॅनमध्ये वितळून घेऊया.
बरी जॅपनीज डिश आहे तुम्ही असं म्हणालात, ही तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या सिलेबसमध्ये आहे का तुम्ही कुठेही पाहिलेली आहे, तुम्ही स्वतः ट्राय केलेली आहे?
हो. सिलेबसमध्ये पण आहे, सिलेबस आहे.
हो का, ग्रेट. अच्छा, बरं आता आपण हे काय बटर मेल्ट करून, अच्छा अच्छा, बटर अर्थात सगळ्यांच्या आवडीची गोष्ट ही सुद्धा.
हे आपण बट बटर वितळून घेतलेलं आहे.
बटर आपण मेल्ट करून घेतलेलं आहे छानपैकी, आवश्यक तेवढं मेल्ट झालेलं आहे. आता आपण पुढे विचारूया सौरव काय करायचं?
आपण आता बिस्किटचा चुरा लाव करून घेऊ मिक्सरमध्ये लावून.
ओके, अच्छा, म्हणजे आता आपण बिस्किटचा चुरा पूर्ण चुरा व्हायला पाहिजे, पावडरसारखा.
मिक्सरमध्ये लावून घेऊ. हो, पावडर आलेलं, कारण तो आपल्याला ह्याच्यात लावायचा आहे.
अच्छा अच्छा, बरं, हां,
हा लो बॉटम पाय डिश आहे, पाय डिश, कारण तो खालून ओपन होतो, त्या त्यामुळे चीज केक बेक झाल्यानंतर तो आपण इझिली काढू शकतो.
लो बॉटम, अच्छा ओके, अच्छा अच्छा, अशी अशा पद्धती, हां, म्हणजे काढायला सोपं पडेल त्याला, बरोबर आहे.
हां, तर त्याच्यात त्याचा लेअर लावून घ्यायचा आहे आपल्याला.
बरं, चालेल ना, नक्कीच. प्रेक्षकांनो, आम्ही ना मध्यंतरी फिरायला गेलो होतो जम्मू काश्मीरला, त्यावेळेला एक बॉर्डर बघितली आणि तेव्हा तिथे ना आपल्याला फक्त शस्त्र म्हणजे बंदूक माहिती असते, वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रास्त्र दाखवली. तसं माझं ना या कार्यक्रमात हॉट हॉटेल मॅनेजमेंटच्या कॉलेजमध्ये गेल्यासारखं होतं. हे जी अशी वेगवेगळी शस्त्र दाखवतात ना, ही आपल्याला माहिती नसतात, त्याचा वापर काय, ही कशी करायची, कुठे करायची, एकदम सॉलिड गोष्टी दिसतात. तुम्हाला हे वापरायला शिकवतात पहिल्यापासून, चांगली गोष्ट आहे.
हो,
आता आपण बिस्किट जे आहे मिक्सरला फिरवूया.
मिक्सरला लावून घेतो.
करेक्ट. साधारण हे जे डेझर्टचे प्रकार आहेत ना, हे तुम्हाला कॉलेजच्या सिलेबसमध्ये कुठल्या वर्षाला, first year, second year?
Dessert actually तिन्ही वर्षात शिकवतात.
बरं, अच्छा, असतंच, बरोबर आहे, व्हेरी गुड.
प्रत्येक मेनूमध्ये आमचं डेझर्ट असतंच. हो, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे डेझर्ट असतात. थर्ड इयरला आता आम्हाला बाहेरगावचे डेझर्ट म्हणजे इंटरनॅशनल डेझर्ट पण शिकवतात.
अच्छा, हां हां, बरोबर आहे, इंटरनॅशनल लेवलचे असतील, बरोबर, क्या बात आहे, ओके.
मग त्याच्यात आम्ही हे शिकलेलो आहे.
पण ह्या पदार्थाचा उल्लेख केला मगाशी, काय हंक हंकट आपण वेगळंच, हां, चांगले दही, बरोबर आहे.
हंकड म्हणजे टांगलेलं दही रात्रभर.
पण हे जपान किंवा तिकडचं तुम्ही नाव घेतलं तर तिकडनंच येतं, आपल्या भारतात त्याला काही पर्याय उपलब्ध नाही असा?
भारतात पण आपल्या इथे सेम डिश बनवतात, त्याच्यात अंडं वापरत नाही, पण त्याला मिष्टी दही म्हणून आहे वेस्ट बेंगालमधून.
अच्छा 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 अच्छा, बंगाली बंगाली, बरोबर आहे, बरोबर, येस, अच्छा, खूप भालो.
वेस्ट बेंगालमधून. हां
मिष्टी दोही म्हणजे आपल्याला आज सगळ्यांना माहिती आहे, <laughs> ते आपण वापर करू शकतो. चांगली कल्पना सांगितली, म्हणजे भारतात फार पूर्वीपासून जो शोध लागलेला आहे, नाव वेगळंच आहे असं म्हणायला पाहिजे आपण.
हां, लागलं नाव वेगळं आहे.
क्या बात आहे. बरं, आता रेसिपीकडे पुढे जाऊ आपण.
तर आता आपण वितळलेलं बटर टाकून घेऊ.
हां, बटर, व्हेरी नाईस. वितळलेलं बटर आता आपण या बिस्किटाच्या चुऱ्यावर टाकलेलं आहे.
हो, तर आता मिक्स करून घेणे एक जीव.
ओके ओके, ह्या ज्या गुठाळ्या होतात ह्या व्हायला पाहिजेत का त्या होतात, म्हणजे नॅचरल आहे त्या होतात?
ते होतात ऑलरेडी.
अच्छा,
हे आता रेडी झालेलं आहे एकजीव करून.
बरं,
तर हे आपण आता ह्या टाट मोडमध्ये टाकून घेऊया.
ओके, म्हणजे बिस्किटांचा चुरा आणि बटर याचं मिश्रण.
ह्याचा एक लेअर लावून घ्यायचा आहे. हां, हो,
ओके,
बारीक लेअर लावून घ्यायचा.
बरोबर. हे साधारण म्हणजे घरच्या घरी करता येण्यासारखं आहे तसं बघायला गेलं तर.
हो, कोणीही करू शकतो.
बरोबर आहे. बट वेगळी साखर वगैरे घालायची गरज नाही पडत सुरुवातीला, कारण त्याचं बिस्किटात पण एक ओरिजिनली एक गोडवा असतो.
नाही, बिस्किटात गोडवा असतो असं
करेक्ट करेक्ट एक्झॅक्टली. आणि त्यात तुम्हाला हवं त्या आवडीच्या बिस्किटांचं प्रेक्षकांना तुम्ही करू शकता, त्याच्यामुळे ते तुमच्या मनावरती आहे.
काही करू शकतो. हो
हा फर्स्ट लेअर आपला लावून झालेला आहे या मोल्डमध्ये.
हां
मग त्या मोल्डनी त्याला शेवटी सुंदर आकार पण येत असेल नाही का?
हो, आणि ते दिसायला पण अट्रॅक्टिव्ह दिसतं थोडं.
खरं आहे.
तर हे आपलं झालेलं आहे. आणि हे पकडताना कधी पण वर पकडावं किंवा खाली पकडावं, किंवा मध्ये पकडलं तर ते निघून जाणार वर.
बरं, अच्छा. हां हां, म्हणजे हे खालचा भाग हा निघतो म्हणून आपण ते बाजूला पकडलं पाहिजे.
ते हां हां बाजूला पकड.
बरोबर आहे, महत्त्वाची टीप आहे, खरी गोष्ट आहे.
तर हे आता दहा मिनटं फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचं. सेट करण्यासाठी
अच्छा, म्हणजे आता हे आपलं बिस्किट आणि बटरचं असलेलं जे मिश्रण आहे हे आता आपण दहा मिनटं फ्रीजमध्ये छान सेट व्हावं याकरता ठेवणार आहोत.
मिश्रण आहे ते सेट करण्यासाठी सेट.
बिस्किटचा चुरा आणि बटर यांचं ते छानसं मिश्रण आपण त्या मोल्डमध्ये ठेवून आता फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत आपण त्याच रेसिपीमधला पुढचा भाग बघूया. सौरव, आता पुढे काय करायचं?
तर आता आपण हा चक्का करून घेतलेला आहे, तर तो आपण घेऊ.
ओके, बरोबर. मगासपासून आम्हाला फार वेगवेगळ्या नावांनी हाक मारतोय बरं का. ह्याला मी चक्का म्हणतोय, याला मी काय हंकड म्हणतोय, याला मी मिस्टी दोही म्हणतोय. गमतीशीर भाग आहे, पण तुमच्या लक्षात आला असेल साधारण की हे काय आहे ते नक्की. हे काय?
तर हे कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे,
ओके. कंडेन्स साधारण उपयोग काय असतो अशा रेसिपींमध्ये?
गोडवा गोडवा येण्यासाठी.
तेवढंच तेवढ्याचसाठी ना. हे मिश्रण देखील आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, फेटायचं आहे.
नाही, फेटायचं आहे फक्त.
ओके.
एक अंडं घेतलं आहे, एक चमचा व्हॅनिला एसेन्स,
व्हॅनिला एसेन्स म्हणजे पुन्हा ते अंड्याची चव जाण्यासाठी का काय, वास जाण्यासाठी वगैरे.
हा अंड्याची चव जाण्यासाठी. हो, अंड्याचा वास घालवणार.
ओके, बरोबर.
हे पन्नास M L fresh cream.
Fresh cream, okay. यामध्ये बऱ्याचशा डेझर्ट्समध्ये हे दोन तीन पदार्थ मी सेम पाहिलेले आहेत.
हो,
फ्रेश क्रीम जनरली असतं, व्हॅनिला एसेन्स असतो, अंडा असतं.
तरी आता आपण फेटून घेतो आहे.
बरोबर, ओके. छानपैकी आपण फेटून घेतोय. तोपर्यंत आपण जाणून घेऊया की इकडे फेटता फेटता पुढे जाऊन कसली म्हणजे शेफ म्हणूनच इच्छा आहे काम करायची का अजून काही या क्षेत्रात पुढे काही इन्व्हेन्शन करायचं आहे?
हो, शेफ म्हणून शेफ बनवून
क्या बात, व्हेरी गुड, व्हेरी नाईस.
लहानपणापासून जे आवड होते त्यामुळे.
लहानपणापासून आम्हाला खायची आवड होती, तुम्हाला खाऊ घालायची आवड आहे यार. सुंदर, चांगलं आहे, आदर्श मुलं आहात तुम्ही. <laughs> आपण हे छान पद्धतीने आता फेटून घेतोय. फेटल्यानंतर याचा वापर काय होणार आहे सौरभला विचारू. सौरभ, हे फेटून घेऊन आपण हां हां जो फ्रीजमध्ये आहे तो.
तर हे आपण तो सेट बनवलेला आहे लेअर, त्याच्यावर हे मिश्रण टाकणार.
ओके, बरं. तो फ्रीजमधला आता गार झाला असेल, आपण घेऊन येऊया.
हां, घेऊन येऊ.
चालेल. बरे, मगाशी आपण जे थंड करायला फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ते मी आता घेऊन आलोय. बिस्किट आणि बटर, बरोबर, यांचं मिश्रण आपण हे एक साधारण पाच ते दहा मिनटं थंड केलेलं आहे फ्रीजमध्ये. आणि आता
त्याला आपण हे टाकणार आहोत. त्याच्या आधी आपल्याला सिल्वर फॉईलने कोटिंग करून घ्यायचं त्याला बाहेरून.
अच्छा, ओके, सिल्वर फॉईलमध्ये आपण कोटिंग करून घेतोय ना याचं, पण हे साधारण मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये ठेवण्यासाठी तुम्ही सांगताय, बरोबर?
हां,
मग ते कुकरमध्ये ठेवण्यासाठी काय प्रोसिजर करून घ्यावी?
कुकरमध्ये पण त्याच्यासाठी आपण खाली पाणी ठेवणार कुकरमध्ये, त्याच्यासाठी पण आपल्याला हे लावायला गरजेचं आहे, कारण पाणी जाऊ नये आतमध्ये, कारण ते खालून ओपन होतं.
पाणी ठेवायचं. अच्छा, बरोबर, बरोबर. मग त्याच्या आतमध्ये पाणी टाकून काही भांडं ठेवून त्याच्या आतमध्ये हे ठेवलेलं बरं.
हो सेम.
ओके. बघा, साधारण जे ओव्हनचा वापर करत नाहीत त्यांनी हे लक्षात घ्या की आपण कुकरमध्ये थोडं खाली पाणी टाकून त्याच्यामध्ये हे ठेवू शकतो, पण हे फॉईल लावायचंच आहे कारण पाणी जाता कामा नये आतमध्ये.
हां,
अच्छा, ह्याचं आता हे पॅकिंग आपण फक्त बाजूनी करतो, वरून करणार नाही.
हो, वरून नाही.
अच्छा, हे कुकरमध्ये अशाच पद्धतीने ठेवायचं आणि वाफ जायला शिटी.
तर शिटी ठेवायची नाही त्याला, शिटी शिटी न लावता.
ओ अच्छा, बरोबर बरोबर. म्हणजे कुकरमध्ये कसं ठेवायचं हे सांगितलं, ते ठेवल्यानंतर शिटी पण काढायला विसरू नका, बरोबर आहे.
तर हे आता लावून झालेलं आहे.
ओके, मिश्रण होतं याचं.
तर याच्यात आपण हे मिश्रण टाकून घेतो.
व्हेरी गुड, छान. हे सुंदरपैकी फेटलेलं मिश्रण आता आपण त्याच्यामध्ये टाकतोय. यात सगळे तुमच्या आवडीचेच पदार्थ आहेत आणि आपण ते छानपैकी मस्त अरेंज करतोय, अप्लाय करतोय त्याच्यावरती. आपला बेक चीज केक आता अंतिम टप्प्यात आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण यातली जी सगळी मेन मेन प्रोसिजर I थिंक ती पूर्ण झाली.
तर हे आता हो, तर आता हे वन फिफ्टी डिग्री सेल्सिअसवर पंधरा ते वीस मिनटं.
अच्छा, वन फिफ्टी, अच्छा, एकशे पन्नास अंश सेंटीग्रेड एवढ्या उष्णतेवरती आपल्याला हे वीस पंचवीस मिनटं आता ओव्हनमध्ये ठेवायचं आहे.
हां, वन फिफ्टी डिग्री सेल्सिअस. ह्याच्यात आपण पाणी टाकून घेऊ वॉटर बाथ म्हणून.
वॉटर बाथ, अच्छा,
तर ह्यात आपण आता पाणी टाकून घेतो.
ओके. कुकरमध्ये देखील हे उघडंच ठेवायचं आहे अशा पद्धतीनं?
नाही, कुकरमध्ये त्याला झाकून ठेवू,
हो, अच्छा, बरं बरं. ही महत्त्वाची टीप लक्षात घ्या. सौरवनी सांगितलं की कुकरमध्ये ठेवताना मात्र तुम्हाला हे वरून देखील कव्हर करायचं.
वरून कवर करून घ्यायला लागेल.
बरोबर, आलं लक्षात.
तर हे आता आपण टाकू फोनमध्ये.
येस, ओव्हनमध्ये टाकूया.
तर हे आता आपण प्रीहीट झालेलं आहे, तर आपण आत टाकतो आहे.
ओके
तर हे आता आपलं गेलेलं आहे बेक होण्यासाठी.
ओके, येस. प्रेक्षकांना वन फिफ्टी डिग्रीवरती आता वीस ते पंचवीस मिनिटाची निश्चिंती आहे. इतका सुंदर केक खाण्यासाठी तुम्हाला थोडीशी वाट तर बघावी लागेलच. वीस पंचवीस मिनिटांनी बघूया याचं सुंदर आणि खरं छान रूप कसं दिसतं ते. वीस पंचवीस मिनटं झालेली आहेत साधारण आणि आपण तो आता ओव्हनमधून काढलेला आहे. बघूया कशा पद्धतीनं तो छान एक सुंदर प्रेझेंटेबल पद्धतीनं ते आपल्या प्रेक्षकांना देतात. सौरव, आता काय करायचं?
तर हे आता आपलं झालेलं आहे. तर हे आपण सिल्वर फॉईल काढून घेऊ.
क्या बात आहे. ओके, सुंदर. हा रंगच आणि ह्याचं हेच किती छान आलं याला.
तर हे काढताना हलक्या हाताने, म्हणजे हो खालून, हा.
हम्म, हम्म. हां, तू मगाशी सांगितलंस त्याप्रमाणे की खालून तो फक्त एक पुश करायचा आहे. अरे वा, आपला हा cheese bake cheese cake साधारण तयार आहे.
cake ready आहे.
आता तो छानपैकी प्रेझेंटेबल होण्यासाठी त्याला काय काय करतायत आपण बघूया. हे गार्निशिंग वगैरेचं पण तुम्हाला वेगळं ट्रेनिंग असतं की कशा पद्धतीने तो छान दिसावा याकरता करावा.
म्हणजे आमचे सरच सांगतात आम्हाला, म्हणजे सर काय.
अच्छा, हां, बरोबर.
तर हे आपण आता कट करून घेऊ.
ओके. त्या मोल्डमुळे याला छान आकार पण आला पूर्ण बाजूनी माझ्यामध्ये, है ना.
हम्म.
चार मोठ्या पीसेसमध्ये सध्या सौरवने तो कट केलेला आहे. तुम्हाला हवं त्या पद्धतीने आपण कट करू शकतो ना. काही छोटे पीस पण हवे असतील तरी घेऊ शकता, मोठेही करू शकता, तुमच्यावरती आहे अर्थात.
हो हो, तुम्हाला जसं आवडेल तसं.
बरोबर आहे. अरे वा, ह्या गोष्टी हाताळायला पण नाजूक असतात. जर त्याचा थोडा जरी आकार बिघडला की सगळी मजा निघून जाईल.
मी अजून एक प्लेटिंग करून ठेवतो आहे.
ओके, दोन कशासाठी म्हणजे?
एक तुमच्या घरी बसलेल्या महिलांसाठी दाखवतो इझी पद्धतीत, आणि एक आमची गार्निश कसं करतात
<laughs> ओके, म्हणजे एक घरगुती पद्धत आणि एक थोडी हॉटेल स्टाईल.
Hotel style.
Yes, छान, मस्त. ही आयडिया छान केलीस तू.
तर त्याच्यासाठी मी एक कटर घेतो, कटरने कट करून घेतो पीस.
ओके ओके. अच्छा, हे मी मगाशी जे उल्लेख केलं ना, तिने अजून एक शस्त्र बाहेर काढलं आहे आता, हे कटर नावाचं, बरोबर ना. आता ते त्यात बघूया त्यातून काय वापर करतात त्याचा. अच्छा, हे छान गोलचा आकार तयार झाला म्हणजे त्याचा. अरे क्या बात आहे, फॅन्टॅस्टिक.
तर मी अजून एक कट करून घेत आहे, त्याच्यावर अजून एक लेअर.
बर, अजून एक लेअर. ओके, तरी अजून ते छान जाड होईल माझ्यामध्ये.
हो,
अरे वा.
तर मी आता एक स्ट्रॉबेरी घेत आहे गार्निशसाठी, ते आपण कट करून घेऊ.
हम्म, हम्म. स्ट्रॉबेरी ही देखील बहुतांशी सगळ्यांना आवडतेच. छोटे छोटे स्ट्रॉबेरी मुळात किती छोटी, त्यात आपण इतके तरी छोटे पीस करून घ्यायचे आणि तेही इतक्या मेहनतीने. <laughs> याचे स्पेशल ट्रेनिंग असतं का तुम्हाला की कशा पद्धतीने गोष्टी कापायच्या, चिरायच्या, मग त्या भाज्या असू देत, फळं असू देत? सुंदर. ते आपण पत्ते पिसून हातात ठेवतो ना, त्या पद्धतीने त्यांनी त्याच्या छोट्या छोट्या काप केलेत आणि ते त्यांनी लावलेले आहे. कदाचित मला जवळनं अजून छान दिसतंय ते.
तर आपण त्याच्यात एक व्हेनिला आईस्क्रीम टाकू
ओके, क्या बात आहे, फॅन्टॅस्टिक. हे हे आपलं हॉटेल स्टाईल डिझाईन झालं ना.
आणि आपण हो आणि आपण गार्निशसाठी स्ट्रॉबेरी कॉम्पोट बनवून घेतलेला आहे, साखर आणि स्ट्रॉबेरी.
अच्छा, हां, हे कशाचं बनवलेलं आहे आपण? हां, येस, तुम्ही सुरुवातीला सांगितलं, बरोबर आहे. साखर आणि स्ट्रॉबेरीचं हे लाले लाल काय म्हणू, सॉस, जॅम काय म्हणायचं त्याला. हा घरगुती देखील आपल्याला बनवता येईल ना स्ट्रॉबेरीचा?
हो,
ओके.
आईस्क्रीम आणि त्याच्यासोबत हा बेक चीज केक, हे सगळं एकंदरीत पूर्ण कॉम्बिनेशनच तरुण आणि लहान मुलांचं तर वीक पॉईंट ठरणार आहे.
तर हे आता आपलं रेडी झालेलं आहे.
रेडी झालं आहे, क्या बात आहे. प्रेक्षकांना तुम्ही पाहत असालच किती सुंदर आहे, किती छान आहे, सजवण्याची पद्धत किती गोड आहे आणि किती छान पद्धतीने तो आपल्यासाठी प्रेझेंट केलेला आहे. इतका सुंदर आहे, तुम्हाला फक्त पाहावं लागेल, पण मला तर तो खाता येणार आहे. खाऊन तुम्हाला नक्की चव कळवीन. तर प्रेक्षकांनो, सौरवनी दाखवलेल्या या सुंदर रेसिपीबद्दल खरं तर प्रेक्षकांतर्फे आम्ही तुझे मनापासून आभार मानतो.
Thank you, धन्यवाद.
Anvat Swad हा एक नवीन अनवट स्वाद तू प्रेक्षकांना दिलास, त्याबद्दल तुझं कॉंग्रॅच्युलेशन्स आणि तुला पुढील तुझ्या या करिअरसाठी, शेफसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
प्रेक्षकांनो, या रेसिपी ही रेसिपी तर आपली तयार आहे अर्थात या एपिसोडमधली, तुम्हाला आवडली असेलच. पाहूया पुढचा अनवट स्वाद काय येतो. प्रेक्षक, आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुम्ही आम्हाला फॉलो करा, आम्हाला ईमेल करा, तुम्ही आम्हाला पत्र लिहा. पण तुम्ही अनेकदा हा आमचा कार्यक्रम बघता, आम्ही तुम्हाला छान छान रेसिपीज दाखवतो, तुम्ही त्या लिहून घेता, शंभर टक्के तुम्ही त्या घरी बनवत देखील असाल. अहो बनवताना मग जसं आम्हाला तुम्ही कॉम्प्लिमेंट्स कळवता, तसं आम्हाला आमच्या सुधारणा कळवता, जसं आमच्याविषयी कौतुक प्रेम पाठवता, तसं बनवलेला पदार्थ पण पाठवत जा कधीतरी, येतो आमच्याकडे पोस्टाने, आम्ही चाखू तेव्हाच आम्हाला कळेल की आमचा अनवट स्वाद तुमच्यापर्यंत किती पोचलाय ते. प्रेक्षकांनो, एक गमतीचा भाग सोडा, पण खरोखरच अनवट स्वादच्या माध्यमातून जे वेगवेगळे रेसिपीज आणि पदार्थ आम्ही तुम्हाला दाखवतो ना, एक सुंदर अशी शृंखला जशी तयार केली ती कितीतरी पदार्थ आपण आत्तापर्यंत चाखलेत नाही, त्याचाच पुढचा भाग आता आपण इथे घेऊन येणार आहोत. येस, कारण या एपिसोडमधली आता पुढची रेसिपी बघायची आपली वेळ झाली. आपण स्वागत करूया दर्शनचं. दर्शन, नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
तर दर्शन, भारती विद्यापीठाचा तूही विद्यार्थी आहेस, आम्ही तुझ्या मित्रांकडून छान छान रेसिपी नेहमीच बघतो.
हो,
तर दर्शन, आज तू आमच्या प्रेक्षकांना कुठला नवीन अनवट स्वाद देणार आहे?
आज मी प्रोटीन बार हे नवीन रेसिपी दाखवणार आहे.
प्रोटीन बार, बर, अच्छा, काय त्याचं वैशिष्ट्य काय?
अ, हे ॲक्च्युली विदाऊट शुगर म्हणजे अ, साखर न वापरता आणि सगळं न्यूट्रिशन म्हणजे हेल्दी सर्व वापरलेलं आहेत.
हम्म? हम्म. अच्छा, हां, बरोबर बरोबर बरोबर.
ओट्स हे साहित्य आहे.
म्हणजे आपण प्रेक्षकांना दाखवू, सांगूया ही गोष्ट, त्यांना दाखवूया देखील की आम्ही फक्त चवीची काळजी घेत नाही तर आरोग्याची पण काळजी घेतो, हेल्थची सुद्धा घेतो. तर मला तू सांग की याच्यामध्ये आपण कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स म्हणजे अर्थात त्यातल्या पदार्थ काय काय वापरणार आहोत?
प्रथम ओट्स हे ह्यातलं सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट.
अच्छा, मेन पदार्थ, बरं, मध, बरोबर आहे, बरं,
त्यानंतर मध थोडं गोडवा येण्यासाठी आणि चॉकलेट स्प्रेड, भाजलेले शेंगदाणे, बटर बटर फक्त आपण ट्रेला थोडं पसरवून घेण्यासाठी का जेणेकरून ते आपण जे बनवू ते चिटकू नये त्यासाठी, आणि मिश्रण एकत्र करून घेण्यासाठी तीन अंड्यांचं एक वाईट.
हां, बरोबर, हां, चिटकून, अगदी बरोबर आहे,
सर्वप्रथम आपण हे ओट्स मंद आचेवर भाजून घेणार आहोत.
भाजून घ्यायचे, अगदी चालेल.
ओट्स भाजून घेतल्याने त्याच्यामध्ये काही त्याची गुणवत्ता अजून वाढते, कमी होते, नक्की त्याच्यावर काय परिणाम होतो काय ओट्सवर भाजल्याचा?
नाही, त्या फक्त असा स्मोकी फ्लेवर येतो असा भाजतो आपण त्याच्यात ते.
बरं, अच्छा अच्छा अच्छा. आणि साधारण रंग पण त्याचा बदलतो का?
हां, रंग पण बदलतो त्याचा.
पण आजकालच्या काळामध्ये ओट्सला खूप डिमांड आली आहे. भरपूर जण ओट्स जेवणाच्या ऐवजी, नाश्त्याच्या ऐवजी वापरतात. घरच्या घरी बनवता येऊ शकते ही रेसिपी.
हो, घरच्या घरी.
अच्छा, यालाही ओव्हन किंवा बेकिंगची गरज पडते?
हां, यालाही बेकिंगची गरज पडते, पण आपण बिना बेकिंग करता सुद्धा आपण फ्रीजमध्ये एक दीड तासासाठी आपण त्या सेट करायला ठेवू शकतो, तेव्हा तसंही सुद्धा होऊ शकतो.
अच्छा, अरे क्या बात आहे, एकदम शॉर्टकट.
आणि बेकिंग केल्याने फक्त याला एक असं रोस्टेड म्हणजे स्मोकी फ्लेवर येतो त्या बेकिंगचा, आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर फक्त आपल्याला ते येत नाही, बस बाकी सर्व सेम.
अच्छा, चवीत थोडासा फरक पडतो, बरोबर आहे.
चवीत थोडासा फरक पडतो.
ओट्स साधारण किती वेळ भाजून घ्यायचे?
ओट्स थोडं कलर बदलपर्यंत थोडं अंदाजे
हां, अंदाजे, बरोबर आहे. ओट्स आपले एक साधारण भाजून झालेले आहे, त्याचा रंग.
साधा. हां, चालेल. आपण एक बाउलमध्ये काढून घेऊया ओट्स.
ओके,
त्यानंतर हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला एक साधारण थोडे फक्त वरच्यावर बारीक करून घ्यावे लागतील, कारण काय एकदम एक तोंडामध्ये टाकल्यानंतर लागायला नको, त्यामुळे थोडं हे करण्याचं
हां, घ्यायचे. अच्छा, हां, जास्त मोठे लागतील, बरोबर आहे, चालेल, नक्कीच. पण बारीक म्हणजे साधारण दाण्याचं पूर्ण कूट करून घ्यावं लागेल का?
नाही, पूर्ण कूट नाही, थोडंसं मीडियममध्ये एकदम त्याच्यामध्ये.
अच्छा,
आता ह्याच्यामध्ये आपण हे मिक्स करूया. त्यानंतर त्याच्यामध्ये हे शंभर एम एल मध आपण मिक्स करणार आहोत.
बरं, नक्कीच. साखरेच्या ऐवजी मध वापरण्याचं काही विशेष कारण आहे?
मध आपण वापरतो. मध थोडं आपला शरीरासाठी थोडं चांगलं असतं आणि खाल्लेलं, त्यामुळे मध.
हो, अगदी बरोबर आहे, नक्कीच.
आणि त्यानंतर हे चॉकलेट स्प्रेड, थोडं चॉकलेटी चव येण्यासाठी.
चॉकलेट टाकायचं मुलांचं अजून अजून थोडा आवडीचा होऊन जाईल तो विषय.
हां,
मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे तो ह्याला एक ऑप्शन ठरू शकतो.
हो,
आणि हे कितीही प्रमाणात खाल्ले तरी याचे काही काहीच अपाय नसतील माझ्या मते.
नाही काहीच अपाय नाही.
बरोबर आहे.
हे मिक्स करून घेऊया थोडं.
मिक्स करायचं. आपण हे जे मिश्रण मगासपासून बघतोय याच्यामध्ये बारीक दाणे आहेत, ओट्स आहेत, चॉकलेट टाकलेलं आहे आणि मध टाकलेलं आहे.
हां, त्यानंतर त्याच्यामध्ये हे तीन अंड्यांचं एक व्हाईट हे मिश्रण एकत्र करून घेण्यासाठी.
अच्छा, फक्त एक व्हाईट आहे याच्यात.
एक व्हाईट आहे फक्त याच्यात.
ओके, मग तो
आणि जर शाकाहारी असेल तर याच्यामध्ये आपण मिश्रण एकत्र करून घेण्यासाठी आपण दूधही टाकू शकतो याच्यामध्ये.
हां, दूध टाकू शकतो, बरोबर आहे, करेक्ट.
तर हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं.
ओके, म्हणजे येल्लो बलक न घ्यायचं कारण काही वेगळं आहे याच्यात, विशेष आहे असं काही?
नाही, असं काही कारण नाही.
असं काही नाही. अच्छा,
ट्रे घेऊया आपण आता हे. त्या ट्रेमध्ये आपण थोडं बटर लावून त्याला हे करून घेऊया.
ओके. अच्छा, आपण ट्रे घेतलेला आहे. ट्रेला माझ्या मते हा फॉईल पेपर हे केलेला आहे.
स सिल्वर फॉईल लावून
येस, ओके. हे बटर आहे ना?
बटर आहे, जेणेकरून हे मिश्रण ट्रेला चिटकू नये, त्यामुळे आपण बटर लावू.
ओके, बरोबर. साधारण हे असंच लावायचं आणि मेल्ट वगैरे करायची काही गरज नाही माझ्या मते.
हां, नाही गरज नाही.
ओके, हे त्या ट्रेमध्ये आपण सिल्वर फॉईल लावून त्याच्यावरती बटर स्प्रेड कर करेक्ट, बरं,
हां, बटर स्प्रेड करून हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकून नंतर मग बेकिंगसाठी ओव्हनमध्ये टाकू.
बेकिंगसाठी ठेवायचं.
आपलं बटर लावून झालेलं आहे आता.
गुड.
आता हे मिश्रण सर्व याच्यामध्ये.
हो, प्रोटीन बार, भरपूर अमाऊंटमध्ये प्रोटीन आहे याच्यात.
हो
आपल्याला <laughs> पदार्थ इन्ग्रेडियंट्सवरनं तर प्रेक्षकांच्या लक्षात आला असेलच साधारण. हे छान पद्धतीने आपल्याला याच्यावरती अप्लाय करावं लागेल, अरेंज करावं लागेल.
हो, थोडं लाटणीने नंतर आपण थोडं ते हे करू, हाताने पसरवून थोडं
हो, हां, ओके
लाटणीने आपण थोडं हे एकत्र करू पसरवून घेण्यासाठी.
ओके, पसरून घेण्यासाठी.
आता आपण हे सुरीने क एकदम चांगला याला शेप देणार आहोत नीट, जेणेकरून ते बेक झाल्यानंतर आपल्याला नीट काढता यावे.
अच्छा, हां, वेगळं करता येईल.
हां,
यात आपण ड्रायफ्रुट्स वगैरे देखील ॲड करू शकतो का तुम्हाला?
हो, ड्रायफ्रुट्स हे ॲड करू शकतो आपण याच्यामध्ये.
एकदम बरोबर. म्हणजे ही प्रेक्षकांना देखील त्यांच्या मनाप्रमाणे तुम्ही करू शकता.
आता आपण हे बेकिंगसाठी ओव्हनमध्ये टाकणार आहोत.
ओके,
एकशे साठ डिग्री सेल्सिअसला म्हणजे वीस मिनटं आपण हे बेक करणार आहोत ओव्हनमध्ये.
बेक्ड पदार्थ खायचे असतील तर ओव्हनमध्ये टाकून वाट बघणं हे आलंच. सब्र का फल मिठा होता है. बघूया आपल्या सब्रचा फल किती मिठा आहे. दर्शन, रेडी झाले का?
हो, रेडी झाले. आता हे आपले प्रोटीन बार बेक होऊन आलेले आहेत ओव्हनमधनं.
व्हेरी गुड. हां हां, ओके ओके, चालेल.
तर आपण आता छानशी इथे प्लेटिंग करूया.
वा, प्रेझेंटेशनची तुमची डिश खूप छान आहे. <laughs> अरे वा, हे आणखीन एक हत्यार त्यांनी काढलेलं आहे आता, की ज्याच्या मा मदतीने ते काहीतरी एक सुंदर रूप देत आहेत त्यांना. हे पुन्हा ओट्स वापरतोय आपण.
हो, ओट्स प्रेझेंटेशनसाठी.
ओके, क्या बात आहे, बेस्ट आयडिया. म्हणजे बघा, आपण गार्निशिंग किंवा डिझाईन करताना देखील हेल्थचा विचार करतोय.
साधारण हे आपण हे तयार करून किती दिवस बाहेर ठेवू शकतो?
हे आठ दिवस एअरटाईट कंटेनरमध्ये आठ दिवस राहू शकतील. ह्याला हवा नाही लागली पाहिजे अजिबात, नाहीतर नरम पडणार ते,
आठ दिवस. बस, बरोबर आहे. ओके, म्हणजे साधारण एकदा केल्यानंतर आठ दिवस तुम्हाला हे आरामात पुरेल.
आरामात राहू शकतो.
येस, खूप छान. पण डिझायनिंगचा पार्ट देखील आता हळूहळू पूर्ण करतोय. मी नेहमीच सांगत असतो की हॉटेल मॅनेजमेंटच्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर हा भाग जो असतो ना शेवटचा, हा खूप छान असतो. म्हणजे नुसतं करायचं म्हणून करायचं, उरकून टाकायचं, पाठी टाकायची असं नसतं, तर ते एखाद्याला देताना मुळात बघूनच तो खावासा वाटला पाहिजे, त्याच्याविषयी उत्सुकता निर्माण झाली पाहिजे, त्याच्या चवीविषयी आधीपासूनच आपल्या मनात एक छान एक चव ही तयारच करून घेतात. अरे वा,
त्याच्यामध्ये असं
असं ठेवू? ओके,
तरी झालेलं आहेत प्रोटीन.
क्या बात है, सुंदर. तर प्रेक्षकांना आपण पाहिलं हे प्रोटीन बार किती सुंदर तयार झालेत ते. या प्रोटीन बार बरोबरच आपण विविध छान छान असे अनेक पदार्थ आत्तापर्यंत पाहिलेत. हे जे भविष्यातले विद्यार्थी आहेत, हॉटेल मॅनेजमेंटचे विद्यार्थी आहेत, आपले भविष्य घडवणारे आहेत आपल्या देशाचं, या तरुणांच्या हातामध्ये किती कला आहे, किती चव आहे हे बघितल्यानंतर आपल्याला किती सहज लक्षात येतं. तेव्हा प्रेक्षकांनो, या सुंदर प्रोटीन बारसह आज वेळ झाली तुमच्या निरोप घेण्याची. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे तुमचा जसा आम्हाला अभिप्राय कळवा, आम्हाला ईमेल करा, आम्हाला पत्र द्या, आम्हाला तुम्ही यूट्यूबवरती फॉलो करा, जीमेलवर मेल करा आणि त्याच पद्धतीने हे असे छान छान पदार्थ जी रेसिपी मगाशी तुम्ही लिहून घेतलीत ना तसे करा आणि ते देखील आम्हाला पाठवा. आम्ही नक्की वाट पाहू. चला तर मग भेटूया आता पुढच्या भागामध्ये नवीन ठिकाणी, नवीन माणसं, नवीन रेसिपी घेऊन, अर्थात तुमच्यासारख्या लाडक्या प्रेक्षकांसोबतच. तोपर्यंत नमस्कार.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद.